नमस्कार, मी अनघलक्ष्मी दुर्गा, Ajinkya Maharashtra News तर्फे आम्ही खुले व्यासपीठ सुरू केलेले आहे. त्याच्यामध्ये प्रभाग तेरा नंबर ह्याच्यामध्ये कसबा मतदारसंघातले अ, स्वप्नील प्रल्हाद अ, दळवी यांच्याशी आपण अ, बातचीत करतोय. आत्ताचा इलेक्शन काळ आहे. इलेक्शनच्या दरम्यान ते इच्छुक आहेत, बी जे पीला इच्छुक उमेदवार आहेत, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. मी विचारते सर, अ, अ, स- स्वप्नील सर, आपण आता इलेक्शनचा काळ आहे, तर त्याच्या दरम्यान तुम्ही अ, काय अ, पुढील कारकिर्दीचे काय करू इच्छित आहे?
जर मला अं, पक्षाने संधी दिली तर आमचे जे बेसिक प्रश्न आहेत कसब्यातले, देशी दारूची दुकानं आहेत, व्यसनाच्या आहारी जी मुलं गेलीत, गुन्हेगारीकडे वळतात आहेत, तर मी पहिला तो मुसक्या पहिला आवळणार, तर देशी दारूच्या मुसक्या आवळणार आहे आणि कसब्याच्या हद्दपार या देशी दारूची दुकानं पूर्ण बंद करून टाकणार आहे.
हां. तरुण युवा पिढीला किंवा मार्गदर्शन म्हणून तुम्ही काय अ, करू इच्छिता पुढील?
मी गेले ना आठ दहा वर्ष भरपूर मुलांना मुलींना अं, नोकऱ्या तर आजपर्यंत लावत आलो आले. याच्या पुढे पण माझा पहिला उद्दिष्ट एक राहणार की पहिलं प्रथम प्राधान्य नोकरी, व्यवसाय. व्यवसायाला फक्त प्रा प्राधान्य देता न देता भांडवल कसं उभं करायचं ह्याचे पण आम्ही अगोदर प्रशिक्षण दिलेले आहेत. ह्याच्या पुढे तेच काम चालू ठेवणार आहे.
आणि जनसेवक आणि नगरसेवक यापैकी काय निवडाल तुम्ही?
आपल्याला सामाजिक सामाजिक क्षेत्राची आवड आहे, त्यामुळे मी समाजातच काम करणार आणि जनसेवेत राहणार.
त्याबद्दल अ, सरांना पण, स्वप्नील दळवी सरांना पुढील वा वाटचालीस कारकिर्दीस शुभेच्छा खूप खूप. अ- अजिंक्य news महाराष्ट्र, अनघलक्ष्मी दुर्गा.